नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण लाल भोपळ्याच्या पुऱ्या बनवूया. तर काही जण याला लाल भोपळ्याच्या पुऱ्या म्हणतात, तर काही जण याला घारगे म्हणतात. हे पहा किती छान टमाटम फुगलेले आहेत. 3 ते 4 दिवस व्यवस्थित टिकून राहतात. कुठे प्रवासाला जात असाल तर सोबत हे घारगे बनवून नेऊ शकता. खूप छान लागतात खायला. मुलांच्या टिफिनला पण हे घारगे तुम्ही देऊ शकता. यामध्ये गूळ घातलाय, छान असे गोड लागतात चवीला आणि बिलकुल खराब होत नाही. 2 ते 3 दिवस व्यवस्थित टिकतात आणि जास्त तेलकट किंवा ऑइलीसुद्धा बनत नाही. तर चला मग हे घारगे कसे बनवायचे पाहूया. तर या ठिकाणी मी अर्धा किलो लाल भोपळा, अर्धवट पिकलेला भोपळा आहे, कारण मला जास्त पिकलेला भोपळा आवडत नाही. काही जण खूप पिकलेला भोपळा घेतात हे घारगे बनवायला. तर मी हा भोपळा असा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कापून घेतलाय. याची साल खूप कडक असते, तिला काढून मग भोपळा कापून घेतलाय. आता आपण ह्याला उकडून घेतोय. तर कुकरचा डबा घेतलाय, त्यामध्ये ह्या लाल भोपळ्याच्या फोडी घालूया. डब्यामध्ये पाणी घालायचं नाही, वाफेवर आपण यांना उकडून घेणार आहोत. कुकरमधलं पाणी डब्यामध्ये जाऊ नये म्हणून झाकण ठेवायचं आहे. तर माझ्याकडे इलेक्ट्रिक कुकर आहे, त्याच्या भांड्यात मी खाली पाणी घातले, त्यामध्ये एक स्टँड ठेवले आणि त्यावर हा डब्बा व घट्ट असं झाकण ठेवले. 12 मिनिट मी इलेक्ट्रिक कुकरला हा भोपळा उकडून घेते. तुमच्याकडे साधा कुकर असेल तर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या. आता पहा 12 मिनिटानंतर भोपळा छान उकडलाय. त्यामध्ये अशी सुरी घातली की सहज तुटल्या जात आहे. एकदम मऊसूद याला आपल्याला कुकरला उकडून घ्यायचं. आता भोपळा गरम आहे, मी गार होण्याकरता परातीत काढून घेतलाय आणि असं याला स्मॅश करून घेते. जेवढं बारीक करता येईल तेवढा याला आपल्याला बारीक करून घ्यायचा, कारण आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता 1 वाटी मी यामध्ये बारीक कापलेला गूळ घातलाय. भोपळा पूर्ण थंड झाल्यानंतर बारीक करायचा आणि मग गूळ घालायचा. गरम असताना घातला तर त्याला खूप ओलसरपणा येईल. 1 चमचा तीळ आणि आता 2 वाट्या मी यामध्ये गव्हाचं पीठ आणि चवीप्रमाणे मीठ घातले. आता पीठ यामध्ये जसजसं पीठ मावल्या जाईल तसतसं पीठ घालायचं, कारण आपल्याला पुरीचं पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. सध्या तरी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घातले. आणखीन आता 1 वाटी पीठ घेतले, त्यामधलं अर्धी वाटी पीठ घातले. अर्धी वाटी पीठ शिल्लक आहे, म्हणजे मी जवळजवळ 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घातले. पुऱ्याचं पीठ मळून तयार आहे. थोडंसं तेल लावून त्याला मऊसूत करून घेतले.
आता चला लगेच आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. तसा पुरी जेवढी तुम्हाला मोठी छोटी बनवायची तसा उंडा बनवून घ्यायचा आणि तेल लावून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची. हे पहा, आता पुरी खूप पातळ नाही लाटायची, थोडी जाडसर लाटायची. तेल पण गरम झालंय, चांगलं कडक तेल गरम करायचं आणि मग आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या. हे पहा, ही पुरी तेलामध्ये सोडल्यास असं झाऱ्याने थोडी खाली दाबली की मस्त अशी बलूनसारखी फुगल्या जाते. हे पहा, तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित गरम असेल तर हे घारगे मस्त टमाटम फुगतात. यामध्ये आपण गूळ घातलाय त्यामुळे थोडेसे रंगाने लालसर दिसतात आणि चांगले व्यवस्थित तळून घ्यायचे, कच्चे राहता कामा नये, तरच हे खायला चवदार लागतात. तर हे पहा, आपली दुसरी पण ही लाल भोपळ्याची पुरी छान अशी टमाटम फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आता मी सर्व घारगे तळून घेते. तर पाहिलं तुम्ही, हे लाल भोपळ्याचे घारगे बनवायला किती सोपे आहेत, अगदी झटपट बनतात, 3 ते 4 दिवस व्यवस्थित टिकल्या जातात. तुम्ही हे घारगे असे खा, लोणच्याबरोबर खा, तिखट चटणीबरोबर खा, खूपच जबरदस्त लागतात. आणि पाहिलं किती टमाटम अगदी काठोकाठ मस्त असे फुगलेले आहेत. सर्व घारगे बनवून तयार आहेत. हे पहा, अर्धा किलो भोपळ्यात इतके सारे घारगे तयार झालेत आणि बिलकुल तेलकट झालेले नाहीयेत. हे पहा, आणि छान असे मऊ लुसलुशीत झालेत, मस्त फुगलेले आहेत. तर चला आता हे घारगे थंड झाले की एका डब्यामध्ये भरून ठेवा, मस्त टिकून राहतात, खराब होत नाही. तोडून पण दाखवते, पहा बिलकुल यांनी तेल शोषलेलं नाहीये, बिलकुल ऑइली किंवा तेलकट झालेले नाही आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि सध्या बाजारात भोपळा मोठ्या प्रमाणात विकायला येत आहे, तर आणून माझ्यासारखे घारगे बनवून नक्की खा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.